स्वादशास्त्र या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे खूप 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 स्वागत. आज आपण kurkuritvade पाहणार आहोत. पावसाळ्याच्या दिवसात चिरमुरे मऊ पडतात, त्यामुळे त्याचं खायला पण नको वाटतात. मग आपण आज काय करणार आहोत, पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेत. धुतल्यानंतर ते व्यवस्थित हाताने कुस्करून घेतले आहेत. बघा, असे कुस्करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण जो धुवून चिरून ठेवला आहे पालक तो टाकणार आहोत. एक वाटी पालक टाकत आहोत. कोथिंबीर पण आपण जी धुवून चिरून घेतली आहे ती पण आपण एक वाटी टाकत आहोत. कांदा बारीक चिरून घेतला आहे तो पण त्यामध्ये टाकत आहोत. लाल तिखट, ओवा हातावर हे करून टाकायचं आहे, हिंग, माझा सिक्रेट मसाला, हिरवी मिरची पेस्ट आणि चवीप्रमाणे मीठ, कसुरी मेथी, डाळीचं पीठ आपण टाकले एक वाटी. त्यामध्ये जसं मावेल त्या प्रमाणात टाकायचं आहे, कारण कांद्यामुळे आणि पालकच्या भाजीला पाणी सुटून ओलसरपणा निर्माण होणार आहे. बघा, अशा प्रकारे आपण गोल गोळे तर तयार करून घेतोय, थापून घेतोय पसरट आकाराचे. त्याला छानसा आकार द्यायचा आहे. या प्रकारे जे आपण चिरमुरे किंवा मुरमुरे असतात ते वाया जाणार नाहीत. छान असा मुलांच्या स्नॅक्ससाठी तयार होईल. बघा, छान असे थापून घेतलेत एका वाटीमध्ये एवढे झालेत. आपण कढईमध्ये तेल टाकले. आपण शॅलो फ्राय करणार आहोत, तळणार नाही आहोत. शॅलो फ्राय छान लागतात, फक्त जरा वेळ लागतो. झाकण म ठेवून मंद गॅसवर व्यवस्थित दोन्ही बाजू परतून घ्यायचे आहेत. बघा, आपण दुसरी बाजू पलटी करत आहोत. अशा प्रकारे पलटी करून घ्यायचे. मुलं खूप आवडीने खातील. बघा, वेगळा पदार्थ आणि चविष्ट पण खूप छान चवीला लागतो. खूप करून बघा. बघा किती सुंदर असे तळलेत, कुरकुरीत झालेत, खूप छान लागतात. माझी रेसिपी जर आपल्याला आवडत असेल तर प्लीज शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. तुम्ही सॉसबरोबर किंवा चटणीबरोबर, लोणच्याबरोबर खाऊ शकता, खूप सुंदर लागतात. धन्यवाद.